जिथं जिथं ताण आला तिथं तिथं आपल्याला मनापासून पोचायचं आहे, तिथला ताण घालून टाकायचा आहे. सर्वप्रथम लक्ष पायांच्या बोटांकडे, पायांची बोटं, घोटा, तळपाय, सर्वच तिथले स्नायू शिथिल करायचे आहे. पोटऱ्या, तिथले स्नायू पूर्ण शिथिल, पूर्ण मांसपेशी पूर्ण शिथिल करायचे आहे. गुडघे, गुडघ्यांचे स्नायू शिथिल, मांड्याचे स्नायू पूर्णपणे शिथिल. पोटाचे स्नायू शिथिल. लक्ष छातीकडे, आपल्या छातीचे पूर्णपणे स्नायू शिथिल करायचे आहे. लक्ष दोन्ही हाताकडे, हाताचे खांदे, कोपर, मनगट, हाता तळबोट, तळहात, तिथले पूर्ण स्नायू शिथिल करायचे आहे. पूर्ण शरीर आता शिथिल झालेलं आहे. लक्ष श्वसनाकडे द्यायचं आहे. संत श्वसन, संपूर्ण लक्ष श्वसनावर केंद्रित करायचं आहे. श्वास कसा घेत आहे, कसा सोडत आहे. पॉझिटिव्ह थॉट आतमध्ये घ्यायचे प्रत्येक श्वासापरत. श्वास सोडताना पूर्ण निगेटिव्ह थॉट बाहेर काढून टाकायचे आहे. मनामध्ये कसलाही विचार नको. श्वसनावर लक्ष.
पुढच्या एक्झरसाईजसाठी आपलं शरीर पूर्णपणे शिथिल झालेलं आहे. घ्या दीर्घ श्वास, सावकाश सोडायचा आहे हळूहळू. घ्या परत एकदा, सोडा सावकाश. शवासन स्थितीमधून आपण आता बाहेर पडत आहे. एक, एकला मान सरळ, दोन पाय जवळ, तीन हात शरीराच्या बाजूला.